मोफत उपचार करतो असं सांगून ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश आमटे यांच्याकडून पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं पैसे उकळल्याचा गौप्यस्फोट काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
प्रकाश भाऊ आमटेकडून एकही रुपया आम्ही घेणार नाही आणि मोफत उपचार करू. त्यांना ॲडमिट केलं गेलं, उपचार सुरू झाला. नंतर त्यांनी बाहेरून काही औषधी मागवावी लागतील म्हणून त्यांच्या आप्तेष्टाकडून पाच लाख रुपये हॉस्पिटलमध्ये जमा करायला लावले प्रकाश भाऊ आमटेंच्या उपचारासाठी. हा एक मोठा किस्सा आहे. म्हणजे थोर समाजसेवक महाराष्ट्र भूषण त्यांना सुद्धा त्या हॉस्पिटलने सोडलं नाही. प्रकाश भाऊ आमटेकडून एकही रुपया आम्ही घेणार नाही आणि मोफत उपचार करू. त्यांना ॲडमिट केलं गेलं, उपचार सुरू झाला. नंतर त्यांनी बाहेरून काही औषधी मागवावी लागतील म्हणून त्यांच्या आप्तेष्टाकडून पाच लाख रुपये हॉस्पिटलमध्ये जमा करायला लावले प्रकाश भाऊ आमटेंच्या उपचारासाठी. हा एक मोठा किस्सा आहे. म्हणजे थोर समाजसेवक महाराष्ट्र भूषण त्यांना सुद्धा त्या हॉस्पिटलने सोडलं नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.